सहर्ष स्वागत आहे. मी आज आपल्याला दाखवणार आहे पर्सचं कलेक्शन. बघा कशा माझ्याकडं छोटे छोट्या स्मॉल स्मॉल असे छान छान पर्स आहेत, दाखवते तुम्हाला. हे बघा, अशी सुंदर पर्स आहे बघा. असं कशावरही आपण साडीवर, ड्रेसवर, जीन्सवर कशावरही आपण ही पर्स वापरू शकतो. अशी ही डेली यूजसाठी खूप सुंदर अशी जाड अशी मस्तच तुम्हाला सांगायचं मणी वगैरे असं खूप सुंदर पर्स आहे बघा. बघा की ह्याला हे असं पॉकेट आहे, हे बघा असं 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 करू शकतो आपण. अशी ही पर्स आहे छोटी, बाजारात आपण डेली वेअरसाठी यात काहीही ठेवू शकतो, नेऊ शकतो. तुम्ही बघितलेली आहे बहुतेक माझ्या भरपूर व्हिडिओमध्ये ही पर्स आहे डेली यूजसाठी. हे असे स्टोन वगैरे आहेत, असे सोनेरी पॅचेस वगैरे आहेत, अशी मस्तच आहे बघा. कशा म्हणजे ही पर्स आपण कोणत्याही ह्याच्यावर आपण वापरू शकतो. अशी सुंदर अशी माझी पर्स आहे घेतलेली आहे. ही अशी तुम्हाला सांगायचं रेग्युलर वापरासाठी. ही तुम्हाला सांगायचं गुलाबी गुलाबी कलरची आहे बघा पर्स डेली यूजसाठी. अशी मी ही बाजारात नॉर्मल वगैरे कुठे पण गेलं तर ही वापरते. ही बघा पिंकिश पिंकिश खूप सुंदर पर्स आहे. याला असं तुम्हाला सांगायचं आपण असंही धरू शकतो आणि असंही तुम्हाला सांगायचं. ही फक्त तुम्हाला सांगायचं 70 रुपयात मी पर्स घेतलेली आहे. कोणालाही पटत नाही की 70 रुपयाला पर्स आली असेल. खूप मस्त आहे बघा. बघा किती मस्त आणि सुंदर पर्स आहे. डेली यूजसाठी किती छान वाटते सांगा. मोमो आहे, मस्तच आहे पिंकिश पर्स. आता ही पण पाहिलेली आहे, ही पण तुम्हाला सांगायचं मऊ अशी खूप सुंदर अशी पर्स आहे डेली यूजसाठी. ही तर मी फक्त तुम्हाला सांगायचं 50 रुपये घेतलेली आहे. ही पहा पर्स किती छान आहे, खूप दिवस झाले घेतलेली आहे, त्यामुळे तुम्हाला सांगायचं ह्याची स्टोन वगैरे निघलेले आहे. ही जरा थोडीशी जुनी झालेली आहे पण वापरता येते. ह्याचे कसं चेन वगैरे चांगले आहेत ना, म्हणून मी टाकून नाही दिलेली. ही एक पर्स अशी खूप सुंदर आहे बघा, छान आहे. ही पण तुम्हाला सांगायचं मी 60 रुपयाला घेतलेली आहे. रोज तेच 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 काय वापरायचं, जरा वेगळं असं वेगवेगळ्या पर्स फाटत पण नाही आणि वेगवेगळ्या आपण वापरू शकतो. अशी तुम्हाला सांगायचं हँडबॅग आहे, मस्त आहे बघा. आवडती माझी ही पर्स. मी तुम्हाला सांगायचं की स्वतः तुम्हाला सांगायचं मी अशी बनवलेली आहे आणि तुम्हाला सांगायचं ही स्वतः विणलेली पर्स आहे बघा. भरपूर वर्ष झालं मी वापरते तरी तुम्हाला सांगायचं ही अजूनही म्हणजे असं खराब नाही आहे झालेली कुठेही. तुम्हाला सांगायचं हे बघा पर्स आपण घेऊ शकतो साडीवर. म्हणजे मी तुम्हाला सांगायचं भरपूर ठिकाणी फिरली ना, तिकडे तिकडे मी तुम्हाला सांगायचं ही पर्स मी असं माझ्या डेली यूजसाठी नेलेली आहे. भरपूर छान आहे आणि टिकाऊ आहे. अशी पर्स तुम्ही बनवू शकता.
कुणाकडूनही बनवू शकता. फक्त ही तेव्हा मी तुम्हाला सांगायचं 150 रुपयात बनवलेले होते. सगळं साहित्य घरी आणून मस्तच होते. बघा किती छान आणि सुंदर आहे. तर अशा पर्स माझ्याकडे तुम्हाला सांगायचं माझं पर्सचं कलेक्शन संपलेलं आहे. रोज तेच वापरण्यापेक्षा जरा वेगळं युनिक असं वापरा. आणि आवडलं तर माझ्या चॅनलला, meri jurny चॅनलला सगळ्यांनी लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. धन्यवाद.